काही जण याला काळे दाणे असं म्हणतात तर काही जण पोलीस. तर हे पोलीस किंवा काळे दाणे हे कडधान्य अतिशय पौष्टिक असतं. आज या कडधान्याची उसळ आपण करणार आहोत. रेसिपी सोपी आहे, व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी
नमस्कार, मी jyoti patwardhan, jyoti patwardhan channel वर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत.
आता एका पातेल्यात मी अर्धी वाटी काळे दाणे घेतलेले आहेत. पाण्याने दोन ते तीन वेळेला स्वच्छ धुवून घेणार आहे. सगळं पाणी काढून टाकून त्यामध्ये सव्वा वाटी पाणी मी घातलं, नवीन पाणी, आणि झाकून ते भिजत ठेवणार आहे. सात ते आठ तास भिजत ठेवणार आहे. रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. हे काळे दाणे सात आठ तास भिजत घातल्यानंतर असे दिसत आहेत. आता एका कुकरमध्ये मी हे जे भिजवलेले काळे दाणे आहेत ते घेते. त्यातलं पाणी मी तसंच ठेवलेलं आहे आणि नवीन एक वाटीभर पाणी त्यात ॲड केलं आहे. आता यामध्ये थोडेसे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि कुकरची शिट्टी लावून हे शेंगदाणे आणि काळे दाणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता एका कढईमध्ये मी चार पाच चमचे खिसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. हे खोबरं छान भाजून घ्यायचं. मंद गॅसवर मी हे भाजून घेते आहे. छान असं गोल्डन होईपर्यंत हे भाजून घेतलं आहे आणि हे काढून घ्यायचं. कुकरच्या साधारण दहा ते बारा शिट्ट्या करून घेतल्या, कारण हे काळे दाणे शिजायला खूप जास्त वेळ लागतो, पटकन शिजत नाहीत. हे बघा, असे इतके छान शिजलेले आहेत. दहा बारा शिट्ट्या करून घेतल्या, शिवाय दोन तीन मिनिटं मंद गॅसवर परत शिजवून घेतलं. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शिजवून घेऊ शकता. कढईमध्ये पाच सहा चमचे तेल गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घातली, जिरं घातलं, हिंग घातला थोडासा आणि थोडीशी हळद घातली, थोडी कढीलिंबाची पानं घातली, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला तो घातला. आता हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. एक ते दोन मिनिटं कांदा असा छानपैकी परतून घेतलेला आहे. हे काळे दाणे शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे ते व्यवस्थितच शिजले गेले पाहिजेत, म्हणजे उसळ छान लागते. कांदा परतून झाल्यानंतर आपण शिजवून घेतलेले काळे दाणे त्यात घातले, पाण्यासकट घातले आणि जे खोबरं भाजून ठेवलेलं ते सुद्धा हाताने व्यवस्थित चुरून बारीक करून ते घातलं. चवीनुसार मीठ घातलं, चवीनुसार लाल तिखट आणि साधारण अर्धा चमचा गोडा मसाला घातला यात. ही उसळ खूप जास्त तिखट नसते, म्हणजे मी तिखट करत नाही जास्त, ती थोडीशी गोडूस किंवा गोडसर असते, म्हणून मी त्यात एक चमचाभर गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून थोडंसं शिजू देऊया. काळे दाणे ऑलरेडी शिजलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त शिजवत बसायची गरज नाही. एखाद दुसरा मिनिट याला किंवा एक दोन तीन मिनिटं शिजू दिलेलं आहे याला. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केलेला आहे. ही काळ्या दाण्याची उसळ भात, भाकरी, पोळीबरोबर तर छान लागतेच, पण मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणून सुद्धा काही जण अगदी वाटी चमच्यात घेऊन सुद्धा खातात. मस्त अशी ही काळ्या दाण्याची उसळ. वरून परत थोडीशी कोथिंबीर सजावटीसाठी.